ए, त्याचे आपलं उचल रे दादा, त्या पाठीमागचे.
शूटिंग चालू केलं? फोटो पण घे खाली, फोटोचा पण. श्री वरद गजानन वारकरी शिक्षण संस्थेच्या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी श्री वरद गजाननचं पवित्र जागृत देवस्थान आहे आणि त्या ठिकाणीच वारकरी संस्था स्थापन झालेली आहे आणि या वारकरी संस्थेमध्ये मुलं मुली शिक्षण घेत आहेत आणि हे पुढं भविष्यात समाजजागृती आणि धार्मिक त्याचा प्रसार करणारे आणि खरोखर या ठिकाणी चांगले विद्यार्थी घडवले जातात याचं प्रत्यक्ष आम्ही आता नुकतंच बघितलेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांना पुढील काळाकरता आमच्या वतीने शुभेच्छा.